World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण हिरवा रंग आणि त्याचे वास्तुशास्त्रातील महत्त्व जाणून घेऊया. आपली पृथ्वी ही पंचतत्वांनी बनलेली आहे. पंचतत्वांनी ही पृथ्वी बनली, सृष्टी हिरव्या रंगाने बहरली. या पंचतत्वांमध्ये हिरवा रंग कुठे असतो तो मी आता तुम्हाला सांगतो. या पंचतत्वांमध्ये वायुतत्व जे आहे ना, ते वायुतत्व म्हणजेच हिरवा रंग. आपल्याला वायू म्हणजे प्राणवायू हिरवा रंग देतो. कसं ते पण सांगतो. पृथ्वीवरती झाडे झुडपे जेव्हा बहरतात ते हिरव्या रंगाचेच असतात आणि तेच झाडे झुडपे आपल्याला ऑक्सिजन देतात, प्राणवायू देतात. म्हणूनच वायुतत्व हे हिरव्या रंगाचं प्रतीक आहे. आपली पृथ्वी ही पाच तत्वांनी बनलेली आहे, म्हणजे सृष्टी ही पाच तत्वांनी बनलेली आहे. जलतत्व निळा रंग, वायुतत्व हिरवा रंग, अग्नितत्व लाल रंग, पृथ्वीतत्व पिवळा रंग, आकाशतत्व सफेद रंग, असे हे पाच तत्व आपल्या सृष्टीत आहेत. आपण हे पाच तत्वांचे रंग वास्तुशास्त्रात कसे काम करतात ते पाहूया. आज आपण पाहूया वायुतत्व म्हणजेच हिरवा रंग आपल्याला काय काय देतो, हिरव्या रंगामध्ये किती शक्ती आहे, किती ताकद आहे, या हिरव्या रंगाचे फायदे कसे मिळतात ते पाहूया. हिरवा रंग म्हणजे वास्तुशास्त्रात वायुतत्व आहे. हा हिरवा रंग आपल्याला प्राणवायू देतो. तर मित्रांनो, हिरवा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा तो वायुतत्व असतो हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वांना माहीतच आहे की झाडे झुडपे आपल्याला ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू पुरवतात. म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये हिरव्या रंगाची ताकद खूपच मोठी आहे. हिरवा रंग पुढे जाण्याची ताकद देतो, समाजाशी जोडण्याचे काम करतो. हिरवा रंग आपल्या आयुष्यात प्रसन्नता देतो, उत्साह देतो, आपल्याला भक्कम असा मजबूत आधार देतो. पण हा हिरवा रंग योग्य जागी असेल तरच आपल्याला योग्य असा फायदा देतो. पण घरात जर विरुद्ध दिशेला जर हिरवा रंग आला तर तो आपल्याला नुकसानदायक ठरतो. तेव्हा तो योग्य जागी व योग्य दिशेला असणे आवश्यक आहे. हा हिरवा रंग एकमेकांना लोकांशी जोडण्याचे काम करतो. हा हिरवा रंग उत्तर दिशेला असेल तर जॉब अपॉर्च्युनिटी देतो, चांगले स्वास्थ्य देतो, चांगले विचार करण्याची, स्पष्ट विचार करण्याची बुद्धिमत्ता देतो, स्पष्ट विचार देतो. हा हिरवा रंग पूर्वेला असेल तर प्रसन्नता देतो, उत्साह देतो, प्रत्येक चांगल्या कामात आपल्याला भरघोस यश देतो, लोकांशी समाजाशी कनेक्शन चांगले ठेवतो. हाच हिरवा रंग दक्षिण दिशेला असेल तर आत्मविश्वास वाढवतो, प्रसिद्धी आपली वाढवतो आणि पैसासुद्धा वाढवतो, पैसासुद्धा देतो. हाच हिरवा रंग नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य दिशेला आला तर तो नुकसानदायक असतो. नैऋत्य दिशेला हिरवा रंग आला तर तो रिलेशन खराब करतो, नातेसंबंध खराब करतो. पश्चिमेला हिरवा रंग आला तर मुलांचे अभ्यासात नुकसान करतो, कामात फायदा देत नाही, व्यवसायात फायदा होत नाही, आपल्याला पैशाची प्राप्ती कमी होते, आपल्या पैशाची बचत होत नाही. वायव्य दिशेला हिरवा रंग आल्यास बँकिंग बॅलन्स कमी करतो, सरकारी कामात सपोर्ट मिळत नाही. म्हणून हिरवा रंग योग्य दिशेला ठेवा, म्हणजे नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य दिशेला यायला देऊ नका. उत्तर, पूर्व, दक्षिण या दिशेला हिरवा रंग आला तर तो लाभदायक असतो. या दिशेला या रंगाच्या वस्तू ठेवल्या तरी चालतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.